भोगला आहे ना?
रजिस्टर खाली बसा, खाली बसून करा तिथं, उभं राहू नका.
तेरा सप्टेंबरला आम्ही तो कागद हातात देऊन त्या दुःख, त्या वेदना, ते काय झळा ज्या प्रत्येकाला इथं बसणाऱ्या प्रत्येकाने भोगल्या आहे, प्रत्येकाचं एकोणीस महिन्याचा पगार म्हणजे जवळजवळ तीन तीन साडेतीन लाख रुपयाचं नुकसान होते.
चला उठा, मला बसा म्हणतोय.
आपल्यासारख्या सामान्य माणसाला तीन लाख साडेतीन लाख ही खूप मोठी गोष्ट आहे बांधवांनो.
आता कसं वाटतंय? बरं वाटतंय का?
अरे लेकराच्या हातात आपण सकाळी दहा रुपये देत नाही आणि द्यायचे असलं तर दहा वेळेस विचार करतो, देऊ का नको, देऊ का नको.
सत्रेवर चालावं लागतंय. पुन्हा एकदा जे घरी झोपलेत त्यांच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे, अशा टाळ्या वाजवायच्या स्वतःसाठी.
हे दहा रुपयाचा विचार करणारे आपण सगळे ग्रामीण भागातील शेतकऱ्याचे पोरं आहोत. आपण काही टाटा अंबानीचे पोरं नाही आहोत.
धन्यवाद.
अरे मला सांगा, या महाराष्ट्रात कुठल्या आमदाराचं खासदाराचं पोरग एखाद्या शाळेवर शिक्षक म्हणून लागलेलं आहे?
आवाज गेला नाही, मुंबईतच आहे.
आहे का लागलेलं? एक पोरगा दाखवा की या आमदाराचा शिक्षक या शाळेवर शिक्षक म्हणून लागलेला आहे.
प्रत्येकानं कमीत कमी चार जणांना फोन करायचा, तुम्ही आला नाही. या ऐतिहासिक आंदोलनाला तुम्ही सहभागी नोंदवला नाही, तुम्ही आला नाही म्हणून राहिलं नाही.
या अंबानीचं एखादं पोरग या शाळेवर काम करतंय, या टाटाचं पोरग या शाळेवर काम करतंय. इथं काम करणारे हे जे सगळे माझे बांधव आहे, हे सगळे गोर गरीब शेतकऱ्याची पोरं आहेत, गोर गरीब बहुजनांची पोरं आहेत.
सांगायचं त्यांना, जीव तोडून सांगायचं. चला बसून घ्या.
हे गोर गरीब हक्काला काहीतरी भाकर मिळावी, उदरनिर्वाह व्हावं, माझ्या संसाराचं काहीतरी फाटलेलं जे काही थिगळ आहे ते शिवण्याचं काम या दोन रुपयातून व्हावं, या आशा पोटी आम्ही सगळेजण या नोकरीला लागलो आहोत.
असं एवढे दिवस झाले, महिनाभर चाललं तरी असं झालं पाहिजे.
आमची आम्ही आम्ही काही घरचे पुरे नव्ह आहोत, सगळेजण आपण हातावरचे आहोत बांधवांनो. आणि म्हणून त्या हक्कासाठी आपण लढतोय.
महिनाभर तयारी सगळ्यांची.
पण दुःख याच गोष्टीचं वाटतंय, समूह सत्तर हजार आहे, चटके तर सत्तर हजारांना भोगावं लागते, झळा तर सत्तर हजारांना सुद्धा लागतात, मग इथं येत का नाही?
जुनी पेन्शन एकोणीसशे ब्याऐंशी बरोबर आहे का?
याचं दुःख आम्हाला नेहमी आहे.
का दुसरी कुठली आहे तुमच्या मनात?
आजही आहे, कालही होतं आणि पहिल्यापासून होतंय.
असली चालतंय सांगा.
येणारे चेहरे कधी डोळ्यासमोर आहेत, असा एकही चेहरा कधी नवीन दिसत नाही, हा नवीन आला म्हणून सांग.
कुठला करायचं का?
जे पहिले आहे तेच अजून आहे.
जरा जरा
जे बिचारे गेल्या दोन हजार नऊ पासून चालू आहे हा लढा, त्या दोन हजार नऊच्या लढ्यापासून जे आम्हाला दिसते ते अजूनही दिसते. त्यांचा फरक एवढाच झाला, दोन हजार नऊ ला काळे असणारे केस आज पांढरे झाले, बाकी फरक काहीच नाही झाला, चेहरे तेच आहे. बांधवांनो, अजूनही वेळ गेली नाहीये. माझी घरी बसणाऱ्या बांधवांना माझं आव्हान आहे, जर लाईव्ह चालू असेल तर मला त्या सर्व बांधवांना आव्हान करायचं आहे की बांधवांनो, अजूनही वेळ गेली नाहीये. जर थोडेशाही संवेदना जर तुमच्या शिल्लक असाल, कारण तुमच्यामुळं आज आम्हाला इथं अपयशाला समोर जाण्याची वेळ आली आहे. तुम्ही घरात बायका पोरांच्या याच्यामध्ये जाऊन बसलात, तुम्ही घरामध्ये तुमचं घर शाळा एवढंच मंदिर म्हणून बसलात, त्यामुळं आम्हाला या ठिकाणी अपयशाला सामोरं जाण्याची वेळ आली आहे.